उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासाठी प्रतिष्ठेची झालेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा दारुण पराभव झाला आहे. सुप्रिया सुळे यांचा एक लाख त्रेपन्न हजार अठ्ठेचाळीस मतांनी विजय झाला. यानंतर अजित पवार यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर पोस्ट लिहित अजित पवार यांनी आपल्या पक्षाची आगामी भूमिका मांडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीला राज्यात अनपेक्षित अपेक्षित यश मिळू शकले नसले तरी भविष्यात हे चित्र बदलण्याची ताकद आपल्यात आहे. कुठलेही अपयश अंतिम नसते. अपयशाने खचून न जाता नव्या उत्साहाने, उमेदीने सर्व कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा स्वतःला लोकसेवेला वाहून घ्यावे व राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीला नेत्यांकडून निकालाचे विश्लेषण केले जाईल. त्यांच्या निष्कर्षाप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते चार महिन्यांनी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी कामाला लागतील, असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ट्विट करत व्यक्त केला आहे.